महाराष्ट्रभर आंदोलन करणार, काय नेमकं करणार, आपली पुढची भूमिका काय, दिशा काय?
शांत असल्याचा कृपा करून आपण आरोप करू नका. आमचं जे राष्ट्रीय नेतृत्व आहे हे एकांगी आज झुंज देणारा एकच माणूस, या सर्वांच्या विरोधात झुंज देणारा माणूस आहे, तो म्हणजे राहुल गांधी. आणि ते आमचं नेतृत्व आहे आणि त्यांच्या नेतृत्वात आम्ही काम करत आहोत आणि त्यांच्या संघर्षाच्या भूमिकेला साथ घालण्याचं कर्तव्य आम्ही आमच्या आमच्या स्तरावर हे आम्ही बजावत आहोत. कृपा करून याकडे आपण लक्ष.
साहेब, बजरंग दलाने औरंगजेबाची कबर उखडून टाका असं मागणी केलेली आहे. नेमकी काँग्रेसची भूमिका काय असणार?
औरंगजेब हा क्रूर शासक होता. औरंगजेबाने स्वतःच्या वडिलांना जेलमध्ये टाकलं. स्वतःचा मोठा भाऊ जो संविधानाच्या विचाराचा होता, सेक्युलर विचाराचा, दाराशिका, याचा खून केला. नुसता खूनच केला नाही तर दाराशिखाचं मुंडकं कापून पूर्ण दिल्लीमध्ये फिरवलं. स्वतःचा लहाना भाऊ जो होता त्याला पागल करार दिला, त्याच्यावर विष प्रयोग केला, त्याला मारून टाकलं. आणि सदाकदा धर्माचा आधार हा औरंगजेब घ्यायचा. औरंगजेब कधी हजला पण गेला नाही आणि हा क्रूर शासक होता. आज देवेंद्र फडणवीसही तेवढेच क्रूर आहेत. सदाकदा धर्माचा आधार घेतात आहे, मात्र संतोष देशमुख सारख्या हत्या ज्या होतात आहे, जिथे खासदारांच्या लेकीबाळी सुरक्षित नाही, हा प्रकार आज दुर्दैवानं आज महाराष्ट्रात हा देवेंद्र फडणवीस सारखाच आहे. त्यामुळे औरंगजेब आणि देवेंद्र फडणवीस यांचा कारभार एकसारखा आहे. राहता राहिला प्रश्न औरंगजेबाच्या कबरीचा, तर औरंगजेबाची कबर ही मराठी माणसाने, छत्रपती शिवाजी महाराजांनी, इथल्या मावळ्यांनी आणि 18 पगड जातीच्या माणसांनी शिवाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये औरंगजेबाला जे आव्हान दिलं, अफगाणिस्तानचे लोक औरंगजेबाला घाबरत होते. औरंगजेब क्रूर शासक होता, मात्र मराठी माणूस हा औरंगजेबाला कधी घाबरला नाही. आणि शिवाजी महाराजांचं शौर्य जे आहे हे आम्हाला प्रमाण आहे आणि या शौर्याचं प्रमाण आणि त्या इतिहासामध्ये आपण औरंगजेबाला कसं काढलं हे त्याच्या कबरीच्या निमित्तानं याच मराठी मातीत, याच महाराष्ट्राच्या मातीत आपण औरंगजेबाला गाडलंय. आणि आज औरंगजेबाला आपण जेव्हा गाडलंय आणि जेव्हा त्याची कबर उचलून टाका हे सांगता, त्याचा अर्थ काय की त्यांना मराठी माणसाचा, मावळ्यांचा आणि शिवाजी महाराजांचा इतिहास हा पुसून टाकायचा आहे. औरंगजेबाची कबर ही शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्षी आहे आणि क्रूर वृत्तीच्या प्रवृत्तीच्या माणसाला आम्ही गाडतो हे त्या ठिकाणी चिन्हित होतं. या निमित्तानं जशी 200 वर्ष शिवाजी महाराजांची समाधी झाकून ठेवली होती, तीच प्रवृत्ती आज औरंगजेबाची समाधी उखडून फेका हे दर्शवते. हे आपल्याला सगळ्यांना समजून घेतलं पाहिजे.
यावेळेला अशा वेळेला तुम्ही जेव्हा भाषण करता की ईडीला सुद्धा काँग्रेसचे काही कार्यकर्ते घाबरतात. मध्ये एक विधानभवनामध्ये डांबर घोटाळ्यासंदर्भात प्रकरण आलं होतं, सगळ्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ लागला होता आणि त्या मिनिट्समध्ये त्याचा उल्लेख आला नाही आणि ते प्रकरण नंतर मिटवलं गेलं. ज्या घोटाळ्याबद्दल तुम्हाला कोर्ट आदेश देतं त्या घोटाळ्याला काँग्रेस सरकार बोलत नाही. असे अनेक घोटाळे आहेत. मग काँग्रेसचे हे कार्यकर्ते या ईडीच्या घोटाळ्याला, जे महाराजांची कीर्ती आणि महाराजांचा अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचा बाणा आपण सांगतो, तीच लोक ईडीला घाबरतात.
हे सरकार घाबरवण्याचं काम करत आहे. पुढाऱ्यांना घाबरवलं, सामान्य नागरिकांना घाबरवलं आणि डरोमत नावाचाच संदेश घेऊन भारत जोडो पदयात्रा ही निघाली होती. आता ईडीला घाबरणारे जे काही होते नव्हते त्यांचं काय झालंय उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्यामुळे 50 खोक्यांनी काय करिश्मा केला तो पाहिलाय, स्वतःचा जे काही काळोबेर असेल ते लपवण्यासाठी काय झालंय तेही आपण बघितलेलं आहे. त्यामुळे ईडीच्या घाबरून जे जाणारे होते ते गेलेले आहेत. आता ईडीला सामान्य माणसालाही घाबरवण्याचं जे काम हे वेगळ्या माध्यमातून जे चालू आहे तेही आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे ईडीची बंदूक लावून महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर ब्लॅकमेल केला गेलेला आहे. हा महाराष्ट्राचा दुर्दैवानं एक राजकीय हा इतिहास आहे. मात्र या गेलेल्या सगळ्यांना ते गेले म्हणून काँग्रेस काही कमजोर झाली असे नाही आणि ते काँग्रेसचा विचार इथेच ठेवून त्यांनी भाजपचा विचार स्वीकारलेला आहे. त्यामुळे जे गेले ते गेले.
काल तुम्ही सत्तामध्ये साहेब.
साहेब, साहेब, संजय राऊत, साहेब, संजय राऊत असं म्हणतायत साहेब.
आणि एक प्रश्न विचारला होता त्यांनी बजरंग दलाच्या.